आज आपण बनवणार आहोत दाल खिचडी म्हणजेच मुगाची खिचडी. त्यासाठी साहित्य: टोमॅटो, कांदा, बारीक चिरलेली कोथिंबीर, लसूण, कढीपत्ता. फोडणीसाठी तेल, मोहरी, लाल तिखट, गोडा मसाला, हळद, चिमूटभर हिंग, जिरे, धने जिरेची पूड, चवीनुसार मीठ. यामध्ये आपण तांदूळ आणि डाळ धुवून एकत्र करून घेतलेला आहे आणि तूप. आता आपण याच्यामध्ये तेल घातलेलं आहे. तेल गरम झाल्यावरती आपण याच्यामध्ये घालणार आहोत मोहरी. मोहरी तडतडायला लागल्यावर आपण एक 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 बाकीचे जिन्नस घालून घेणार आहोत. आता आपण याच्यामध्ये घातलेले आहेत जिरे. हे मस्तपैकी तडतडलं की बाकीचे पदार्थ घालायला सुरुवात करायची. आता फोडणीमध्येच आपण घालणार आहोत हिंग, कारण याचा स्वाद खूप वेगळाच येतो. आता आपण घालणार आहोत कांदा. हा कांदा आपल्याला चांगला परतून घ्यायचा आहे. आता हा कांदा चांगला परतून घेतलेला आहे, लालसर झालेला आहे. मग आता आपण याच्यामध्ये घालणार आहोत लसूण. जर आधीच आपण तेलावर लसूण घातला असता ना तर तो करपला असता, म्हणून कधी पण कांद्यानंतर आपण लसूण घालायचा असतो. सो मी तसंच केलेलं आहे. सो आता हेही मस्तपैकी छान परतून घेऊया. खिचडीमध्ये लसूण असल्यावर त्याची काही टेस्ट वेगळीच येते. आणि आता आपण कढीपत्ता, कोथिंबीर हे सगळं घातलेलं आहे. आता हे सुद्धा आपण छान परतून घ्यायचं आहे. मंद आचेवरती हे आपण करू शकतो. आणि मग आपण आता याच्यामध्ये घालणार आहोत टोमॅटो. हे सगळं मस्त परतून घेतल्यावर आता मस्तपैकी हे सगळं काही एक छान वाफ आल्यासारखं वाटतंय, त्यामुळे आपण आता याच्यामध्ये हळद, लाल तिखट, गोडा मसाला थोडासा जास्त टाकायचा तिखट पावडरपेक्षा. आणि मी याच्यामध्ये घालणार आहे धने जिरे पूड. जरी आपण जिरे घातलेले असले तरी सुद्धा धने जिऱ्याच्या पूडने एक वेगळी चव येते. आणि सगळ्यात महत्त्वाचं, कुठल्याही पदार्थाला चव हवी असेल तर आपण त्यामध्ये घालतो ते म्हणजे मीठ. सो आपल्या क्वांटिटीनुसार त्याच्यामध्ये मीठ घालून घ्यायचं आहे. तुमचं जर कमी असेल तर कमी घालायची, जास्त असेल तर जास्त. सो आता हे मस्त परतून घ्यायचं आहे. आणि या फोडणीमध्ये मी एक चमचा घालते तूप. ही एक सिक्रेट टीप आहे, त्याला एक वेगळी चव येते. सो आपण तेल कमी खाऊ आणि तूप खाऊयात म्हणून. आता आपण इकडे पाणी गरम करायला ठेवलंय. जर आपण नॉर्मल पाणी घातलं ना तर त्याची चवही थोडी वेगळी लागते आणि ते उशिरा शिजतं. पण जर आपण गरम पाणी घातलं तर त्याची टेस्टही वेगळी येते आणि ते लवकर शिजतं. आता आपण याच्यामध्ये डाळ तांदूळ घालून घेणार आहोत. तर हे व्यवस्थित परतून घेऊन त्याच्यामध्ये आपण जे गरम पाणी केलं होतं ते गरम पाणी घालणार आहोत. आणि आता आपण कुकरचं झाकण लावून स्टार्ट. आणि ही झालेली आहे आपली खिचडी तयार.
सो नक्की करून बघा आणि सांगा कसं झालंय ते.